नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे सहासष्ट रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत एक हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत एक हजार आठशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत अकरा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे काबुली हरभरा. कमीत कमी दर आहेत नऊ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार चारशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार शेहेचाळीस रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार सातशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सातशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सातशे एकावन्न रुपये. पुढील पीक आहे भुईमुंग शेंगा. कमीत कमी दर आहेत सात हजार सहाशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार सहाशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार सहाशे चाळीस रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे चौऱ्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे एकसष्ट रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.